निखिल कदम पुणे, निळापट्टी विजय.
सुंदर चार.
पृथ्वीराज येतनेकर जालना पहिला पुकार. गौरव अं, गौरव कारंडे सांगली पहिला पुकार.
अरुण कगाले पुणे जिल्हा लाल पट्टी.
मॅट क्रमांक दोन वरती यायचं.
सातव सर, सातव सर, एक मिनिट देवकर देवकर एक मिनिट.
अनिकेत किनी ठाणे जिल्हा.
सातव सर, आखाडा क्रमांक चार वर, म्हणजे माती आखाडा क्रमांक दोन वर तुमचा काही प्रो प्रोग्राम द्या.
शुभम नायकवडी सांगली, निळी पट्टी.
तिकडच्या कुस्त्या संपल्या.
अशी कुस्तीला सुरुवात होते. चौथी फेरी, सत्तर किलो वजन गट, माती विभाग, आकडा क्रमांक एक वरती.
अनिकेत किनी ठाणे जिल्हा तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे बाद. प्रेम कांबळे यांना पुढे चाल.
सरपंच म्हणून प्रफुल्ल चौधरी.
पुढची कुस्ती.
पृथ्वीराज येतनेकर पहिला पुकार, हात वरती कर.
बाळू बोडके नाशिक लाल कास्टूम,
आणि गौरव कारंडे सांगली निळ्या कास्टूममध्ये.
मयूर सिंह मोरे सांगली निळ्या कास्टूम मध्ये तयार व्हायचंय.
माणदेश प्राईम युट्यूब चॅनलचे संस्थापक सचिन शिंगाडे इथं उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. ज्ञानेश्वर औसरवले उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
आणि.